मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहत आहेत. आधी दुष्काळामुळे डोळे पावसाची आतुरतेने वाट पाहत होते. अनेक नक्षत्र कोरडी गेली. शेवटी पीक अर्ध्यावर आलं असताना आसमानी संकट कोसळलं आणि अतिवृष्टी झाली. यात पिकं वाहून गेली. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना Marathawada आणि Vidharbha त पावसाने हाहाकार माजवलाय. अतिवृष्टीमुळे हिंगोली, यवतमाळ, वाशिम, परभणी, नांदेडला मोठा फटका बसलेला आहे. या व्हिडिओमधून आपण Marathawada Vidharbha तील पूरस्थितीचा आढावा घेणार आहोत आणि अशी स्थिती मराठवाड्यात का उद्भवते हे पण शोधण्याचा प्रयत्न करूया. शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं आणि सरकार आता यावर काय उपाययोजना करणार आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. मराठवाड्यातल्या अनेक गावांमध्ये अतिवृष्टीमुळे शेत पिकांचं खूप नुकसान झालंय. सोयाबीन, कापूस, हळदीसह इतर खरीप पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झाल्याने शेतकरी संकटात सापडलेला आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पावसानं कहर केला. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. वाढता पाऊस बघून नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आसरा घेतला होता. मात्र अल्पावधीतच पुराचं पाणी वाढल्यानं परभणीसारख्या दुष्काळी जिल्ह्याला पुरानं वेढलं. यामुळे अनेक जनावरं पाण्यात अडकल्याचं दिसून आलं. परभणीमध्ये अतिमुसळधार पावसामुळे गोदावरी, दुधना, करपरा या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतूक सुद्धा ठप्प झाली होती. पावसामुळे हजारो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जालन्यातल्या मंठा तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. त्यामुळे अनेक गावांना पुराचा फटका बसला. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या काटेपूर्णा धरण हे शहाण्णव पूर्णांक सहा टक्के भरलेलं आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी का? हवामान विभागाचे तज्ज्ञ सुरेश चोपणे यांनी Gheun Taak या तुमच्या चॅनलला दिलेल्या माहितीनुसार गेल्या दहा वर्षांपासून हवामान बदल झपाट्याने होतोय. सध्या जमिनीच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होते आहे. त्यामुळे जागोजागी हीट आयलँड म्हणजे उष्णता बेट तयार होत आहे. वादळी वारं निर्माण होऊन ढगफुटी होते. Marathawada आणि Vidharbha त सरासरी सातशे ते हजार मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. हा संपूर्ण आठवडा पाऊस असणार आहे आणि पुढच्या महिन्यात सुद्धा परतीचा पाऊस येणार आहे. या ठिकाणी डॅम मॅनेजमेंट व्यवस्थित नाही, त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होत आहे. असा घ्या पीक विमा योजनेचा लाभ. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सोयाबीन, खरीप, कांदा आणि इतर पिकांचं नुकसान झालेल्या विमाधारक शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासांच्या आत विमा कंपनीत पिकांच्या नुकसानीबाबत सूचित करावं असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. प्ले स्टोअरवरून क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून तक्रार करावी, तसंच एक चार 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 सात या टोल क्रमांकावर पीक विमा कंपनीकडे तक्रार करावी अशी सूचना शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. सरकारने छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांना पंचनाम्यासह बहात्तर तासांच्या आत पीक विमा कंपन्यांना माहिती देण्याची सूचना दिलेली आहे. सरकार काय करत आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त भागाला भेट दिली आणि पीक नुकसानीचे पंचनामे लगेच तयार करण्याचे निर्देश दिले. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असून त्यांना मदत करण्यात सरकार कुठेही कमी पडणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी सुद्धा पूरस्थितीची पाहणी केली. प्राथमिक अंदाजानुसार अकरा लाख सदुसष्ट हजार दोनशे सत्तर हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे. शेतकऱ्यांसाठी आणि पूरस्थिती नियंत्रित करण्यासाठी सरकारने अजून काय उपाययोजना करायला हव्यात? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. शिवाय Marathwada त एका वर्षी दुष्काळ पडतो तर दुसऱ्या वर्षी ओला दुष्काळ असं का होतं? शेतकऱ्याची या दुष्टचक्रातून कशी सुटका होणार? सरकारने आणि शेतकऱ्यांनी यासाठी काय प्रयत्न करायला हवेत? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.